आहे ना का? जात कोणती हो तुझी? खाताने बेसलं लेंगडीवर नेस.
लेंगडीवर नेस म्हणते बे. बरोबर आहे. आता का नाही तशी म्हणशील हो? पहिले होती गरज तेव्हा धाव धाव पडस, आता संपली गरज तर मला बनवली तोंडुवाचा बरस.
हा, आता बनलासच तोंड धुवाचा बरस तर घासू घासू ते आपले कारेदात पांढरे काऊन नाही करस? आणि तेवढाही तुझ्याच्यानं जमे नाही तर कायले लग्नासाठी माझ्या मायाच्या पायाशी जाऊ जाऊ धरस.
अरे मी होती दिने हो म्हणून तुझ्या कपाळाला कुंकू टिकला ना, तशीच मेली असते.
हा हो हो हो, तू जन्माला आलास तेव्हापासून देवानं माणसं बनवणं बंद केलं.
हे बायको हो का कोण बे?
अरे हा नवरा हो का कोण?
हो चालते माझ्या घरातून.
जाईल दे माझ्या मायच्या घरचे 6-7 लाख रुपये.
तुझ्या बहीण पैसे खाल्लो, तुझ्या मायचे पैसे उडवलो, तुझ्या मायचे पैसे का करशील हो तू?
आता कसा नाही म्हणशील का खाल्लं तुझ्या मायचे पैसे, बुडवलं तुझ्या मायचे पैसे म्हणून? अशी फुटकी कावडी तरी पाहिजे ना अशा भिकार चोटांच्या घरी. ते म्हणतात ना चोराला चावलंय विचू आणि तो म्हणत नाही हो ना तू.
हा, तुझ्या तर चांगला साप बाबा.
हा, तुला ढोंड्या फुकल तरी मरशील.
तू तर माझ्या मरणाचीच वाट पाहतेस हो. तो तुझ्या दाजी बसला आहे ना तिकडे.
हा, तुझ्या आणि मी टालंग तिलंग घुंगराचा वाजा आणि हगे गोरखनाथ हा घिटके राजा.
मोठी आहे बा चंबार कुकडी मान हेकडी ना 32 पिलायचे माई अकली.
हा हो हो, सो बाई सो तुझा रोजचा धंदा असतो.
वा मोठी आहे तो खातावरचा कडू तुझी त्याला मोठा चोर आणि सुपत नाही दाना पाकडते फोल तरी म्हणजे बहु झाले बहु झाले.
हो घे, मोठा सांगून राहिला ते.